15 वर्षीय युवक नीरा बंधाऱ्यावरून वाहून गेला. indapurच्या सराटी येथील नीरा नदीच्या बंधाऱ्यावरची ही घटना आहे. संत तुकाराम महाराजांच्या पादुका स्नानाआधी ही दुर्घटना घडली आहे. आजीसोबत वारीसाठी हा तरुण आलेला होता, मात्र त्या दरम्यान हा तरुण वाहून गेल्याचं समजतंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी विशाल सध्या आपल्यासोबत आहेत. विशाल, धक्कादायक तितकाच दुःखद असा हा प्रकार म्हणावा लागेल. 15 वर्षीय युवक नीरा बंधाऱ्यावरून वाहून गेल्याची घटना.
गौरी, indapurच्या सराटी आणि अकलूजला जोडणाऱ्या नीरा नदीच्या बंधाऱ्यातून सकाळी 6:15च्या सुमारास वारीत सहभागी असलेला गोविंद कल्याण फोके हा तरुण पाण्यात वाहून गेलाय. गोविंद फोके हा 15 वर्षाचा असून Jalna जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील जिरपी गावचा हा रहिवासी आहे. आपल्या आजी पेरगा प्रभाकर खबा यांच्यासोबत तो तुकारामांच्या वारीत आला होता. दरम्यान आणि त्यावेळेस ही घटना घडलेली आहे. गौरी.
नक्कीच विशाल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.